राज्यातील सत्ता संघर्षावर सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू. हरीश साळवे आणि नीरज कौल यांच्याकडून जोरदार युक्तिवाद. कोर्टानं दिलासा दिल्यानंतर मुश्रीफ आज ईडी चौकशीला सामोरं जाणार. दुपारी तीन वाजता ईडी कार्यालयात हजर राहणार. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिकेच्या निवडणुका आणखी लांबणीवर पडणार. ओबीसी आरक्षणासंदर्भातील आजची सुनावणी टळली. सुनावणीची पुढची तारीख अनिश्चित. अकोल्यातील पाणी योजना स्थगितीविरोधात आमदार नितीन देशमुख आक्रमक. विधिमंडळ परिसरात देशमुखांचं आंदोलन. फडणवीसांनी योजनेला दिली होती स्थगिती. जुन्या पुणे मुंबई महामार्गावरील सोमाटणे टोल नाका हटवण्यासाठी बेमुदत उपोषण. सोमाटणे टोल नाक्यावर पोलिसांचा कडक बंदोबस्त. कोल्हापुरातील अंबाबाई मूर्तीच्या संवर्धनाचा वाद. संवर्धन प्रक्रियेची आज सत्र न्यायालयात सुनावणी. अशास्त्रीय वज्रलेप प्रक्रिया झाल्याचा पुजाऱ्यांचा आरोप. जम्मू काश्मीरमध्ये एनआयएची मोठी कारवाई. अनेक जिल्ह्यात छापेमारी. अनंतनाग आणि पुलवामामध्ये दोघांना अटक. आणि ब्राझील देशातील मानाऊस शहराला मुसळधार पावसाचा तडाखा. आठ जणांचा मृत्यू. अनेक भागात भूस्खलन.